चाळीसगाव रोड पोलिसांची चमकदार कामगिरी, अवघ्या काही तासांत चोरट्यास अटक, मुद्देमाल हस्तगत. धुळे, दिनांक 1 मार्च 2025. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने अवघ्या काही तासांत चोरीचा गुन्हा उघडकीस आणत आरोपीस अटक केली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांनी दिलेल्या सूचनांनुसार पोलीस पथकाने जलद तपास करून ही उल्लेखनीय कामगिरी केली. दिनांक 26 ते 27 फेब्रुवारीच्या रात्री अज्ञात चोरट्याने विकास बन्सीलाल पाटील यांच्या गौरव रोडवेज ट्रान्सपोर्ट ऑफिसच्या मागील दरवाजाची तोडफोड करून 50,000 रुपये रोख, मोटोरोला मोबाईल आणि आधार कार्ड असलेले पाकिट असा एकूण 55,100 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू करण्यात आला. यावेळी गुन्ह्याचा मुख्य आरोपी जावीद अब्दुल रहमान खान, वय 29, राहणार मिसबाह मस्जिद जवळ, अंबिकानगर, जुना वडजाई रोड, धुळे असल्याचे निष्पन्न झाले. डीबी पथकाने तत्काळ कारवाई करत अवघ्या 3 तासांत आरोपीस ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आरोपीकडून एकूण 51,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्यामध्ये 46,500 रुपये रोख, 5,000 रुपये किंमतीचा मोटोरोला अँड्रॉइड मोबाईल, 100 रुपये किंमतीचे पाकिट व त्यातील आधार कार्ड. आरोपीस अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यास 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ही कारवाई चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस कॉन्स्टेबल शोएब बेग, अतिक शेख, सिराज खाटीक, सचिन पाटील, विनोद पाठक, मनोज भामरे आणि तपास अधिकारी police head constable Sunil Patharwat यांनी केली. धुळे SONY NEWS साठी पप्पू अन्सारी.
नमस्कार, मी जीवन बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर यांनी आम्हाला वेळोवेळी आदेशित केलेले होते की पोस्टे हद्दीत घडणारे गुन्हे हे तात्काळ लवकरात लवकर उघडकीस आणावे व लोकांचा मुद्देमाल हा त्यांना परत करावा. या अनुषंगाने कारवाई करण्यासाठी आम्हाला आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आम्ही तपास पथकाला वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 26/2/2025च्या रात्री चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन हद्दीतील विकास बन्सीलाल पाटील यांचं दुकान अज्ञात चोरट्याने मागच्या दरवाजाकडून तोडलेलं होतं व त्यांच्या दुकानातून 50,000 रुपये रोख रक्कम, एक मोबाईल व एक पाकिट, त्यात आधार कार्ड असं मुद्देमाल चोरून नेलेला होता. त्या अनुषंगाने माझ्या DB पथकाने तात्काळ तपास सुरू केला आणि CCTV, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे त्यांना माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा जावीद अब्दुल रहमान खान व 29 वर्ष, राहणार मिसबा मशीदजवळ अंबिकानगर, धुळे याने केला आहे. त्या अनुषंगाने लागलीच त्यांनी सापळा रचला, त्याचा ठावठिकाणा शोधून काढला आणि त्याला दाखल होऊन अटक केली. त्याला माननीय न्यायालयासमोर हजर केले असता 3 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि सदर कस्टडीत त्यांनी चोरलेल्या मुद्देमालापैकी 46,500 रुपये रोख रक्कम, एक 5,000 रुपये किमतीचा मोटोरोला कंपनीचा मोबाईल आणि 100 रुपये किमतीचं एक पाकिट ज्यामध्ये फिर्यादीचा आधार कार्ड असा मुद्देमाल काढून दिलेला आहे. दाखल गुन्ह्याचा तपास हा पोलीस हेडकॉन्स्टेबल पाथरवट करीत आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे सर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी धुळे शहर श्री राजकुमार उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलिसांनी केलेली आहे. धन्यवाद.